विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर अंतर्गत जी जी महाविद्यालये येतात त्या सर्व महाविद्यालयाच्या प्रात्यक्षिक परीक्षेचे वेळापत्रक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने आपल्या वेबसाईटवरती टाकलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमधील आपल्या विद्यापीठाशी संलग्नित सर्व महाविद्यालये येतात. सर्व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात जाऊन परीक्षा फॉर्म भरलेले असतीलच. ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरलेले नाही अशा विद्यार्थ्यांनी त्वरित महाविद्यालयाशी संपर्क साधून परीक्षा फॉर्म भरावेत, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारच्या परीक्षा देता येईल. जे विद्यार्थी B A, B S C, B Com म्हणजेच सेकंड सेमिस्टर, फोर्थ सेमिस्टर आणि सिक्स सेमिस्टरला आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाशी संपर्क साधून आपली प्रात्यक्षिक परीक्षा द्यावी. त्याचबरोबर M A, M Com, M S C second semester, fourth semester या विद्यार्थ्यांनी देखील आपल्या महाविद्यालयासोबत संपर्क साधून प्रॅक्टिकल परीक्षा द्यावी. जे विद्यार्थी प्रॅक्टिकल परीक्षा देणार नाहीत त्यांचा रिझल्ट नापास येईल याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने जी प्रात्यक्षिक परीक्षेची तारीख जाहीर केलेली आहे ती आहे B A, B S C, B Com, B C S म्हणजेच एकंदरीत सर्व पदवी अभ्यासक्रमाच्या सर्व पॅटर्नचेच म्हणजे N E P, C B S E अशा सर्व पॅटर्नच्या प्रात्यक्षिक परीक्षा दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते एप चार एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान महाविद्यालयास परिपत्रकाच्या माध्यमातून घेण्यास सांगितलेले आहे. तसेच सर्व पदव्युत्तर अभ्यासक्रम म्हणजेच सर्व प्रकारचे pattern M A, M Com, M S C इतर पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या प्रात्यक्षिक परीक्षा सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान महाविद्यालयाने घ्याव्यात अशा विद्यापीठा विद्यापीठाच्या परिपत्रकाने आपणास समजते. तसेच सर्व व्यावसायिक अभ्यासक्रम सर्व प्रकारचे पॅटर्न विधी म्हणजेच लॉ, B Ed, M Ed, B P Ed, M P Ed, अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंग, औषध निर्माता म्हणजेच डी फार्म आणि बी फार्म इतर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सर्व प्रात्यक्षिक परीक्षा सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान घेणे आवश्यक आहे असे विद्यापीठाच्या परिपत्रकानुसार आपणास कळते. आपणास हे परिपत्रक बघवायचे असेल तर डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण विस्तृत परिपत्रक बघू शकता.
सर्व विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाशी संपर्क साधून आपला एक्झाम फॉर्म त्वरित भरावा, सोबतच आपली प्रात्यक्षिक परीक्षा बुडणार नाही याची देखील काळजी घेऊन प्रात्यक्षिक परीक्षा वेळेवर द्यावी, म्हणजे आपला निकाल पास येईल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची पदवीची मुख्य परीक्षा दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरू होण्याची शक्यता आहे, याची देखील विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तसेच जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील परीक्षेचे वेळापत्रक येईल ते देखील आपणास विस्तृतपणे वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजेच B A, B S C, B Com असं वेगवेगळं वे वेग वेगवेगळं वेळापत्रक आपणास समजेल असं वेळापत्रक आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोच करण्याचा आमचा मानस आहे. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यास ते वेळापत्रक आपणापर्यंत त्वरित येईल. आपणास व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व आपल्या मित्रांना शेअर करावा ही विनंती. धन्यवाद.